हॅलो, माझं नाव करुणा आहे. मी एक रेकी हिलर आहे, टॅरो कार्ड रीडर आहे, ॲस्ट्रोलॉजर आहे आणि लाईफ कोच आहे. तर म्हटलं चला तुम्हाला थोडीशी माहिती देऊया टॅरो कार्डविषयी की काय असतात टॅरो कार्ड आणि हे कसं काम करतात. तर हे जे टॅरो कार्ड आहेत हे डिवाइन टूल आहे, त्याच्यामुळे एनर्जी बेसवर हे कार्ड्स आपल्याशी कनेक्ट होतात. तर आपलं शरीर जसं पाच तत्वांपासून बनलेलं आहे तसंच हे कार्डची डिझाईन पण पाच तत्वांपासूनच केलेली आहे. तर हे एनर्जी बेसवर काम करत असल्यामुळे एनर्जी एक्सचेंज फार गरजेची असते. एनर्जी एक्सचेंज केली की आपल्याला आपली रीडिंग ही ॲक्युरेट येते. टॅरो कार्ड हे आपल्याला मार्गदर्शन करतात आणि संभावना सांगतात आपल्या जीवनाच्या रिलेटेड. तुम्ही ह्या जन्मामध्ये जर खूप मोठे प्रॉब्लेम फेस करत असाल तर त्याचे मूळ कारण टॅरो कार्डच्या माध्यमातून आपल्याला समजते. तसेच आपल्या जीवनामध्ये एकच गोष्ट सतत घडत आहे आणि त्याचा सतत आपल्याला त्रास होत आहे, तर त्याचं मूळ कारण काय आहे तर हे पण गोष्ट टॅरो कार्डच्या माध्यमातून कळते. आपल्या लाईफमध्ये किंवा आपल्या फॅमिलीमध्ये जर आपल्याला फोबियाचा त्रास असेल किंवा श्राप असेल, एखाद्या घराण्याला श्राप असतो तर तो पिढ्याने पिढ्या माणूस कॅरी करत आलेला असतो, तर त्याचं मूळ कारण काय आहे तर त्याचं कारण कधी कधी ह्या जन्मामध्ये सापडतं किंवा आपल्या मागच्या जन्मामध्ये पण सापडतं. तर त्याच्यासाठी जी रीडिंग केली जाते ती पण टॅरो कार्डच्या थ्रूच केली जाते आणि त्यातूनच आपल्याला त्याचे मूळ कारण इथे सापडतं. भूत भविष्य वर्तमान काळाची जी एनर्जी आहे त्याच्यावर जे प्रेडिक्शन होतं किंवा ज्याच्यावर जर आपल्याला काही गायडन्स हवा असेल तर ते देखील टॅरो कार्डच्या माध्यमातून इथे आपण मिळवू शकतो. एखाद्याची करंट एनर्जी जर आपल्याला जाणून घ्यायची असेल तर ती देखील टॅरो कार्डच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ शकतो. टॅरो कार्डची रीडिंग जी आपण करतो त्याच्यासाठी जन्मवेळ आणि जन्मतारीख ही नसेल तरीही चालते, कारण एनर्जी लेवलवर हे कार्ड्स आपल्याशी कनेक्ट करतात आणि मी तुम्हाला ह्या गोष्टींवर रीडिंग देते. टॅरो कार्डविषयी जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही ते मला कमेंट्समध्ये विचारू शकता. Thank you.